आज आपण बनवणार आहोत एक असा हलवा जो आहे अगदी पारंपरिक, घरगुती आणि गोडीने भरलेला आणि त्यात आहे गव्हाचे पीठ आणि नैसर्गिक गूळ. हा हलवा केवळ चविष्ट नाही तर ऊर्जेचा खजिना आहे. सकाळच्या नाश्त्यात किंवा दिवसभराच्या कामात लगेच ताकद देणारा, सोपा, पटकन बनणारा आणि प्रत्येक घासात येथे मधुर गोडी आणि पारंपरिक स्वादाची आठवण. चला तर मग सुरू करूया आणि घरच्या घरी बनवूया हा खास गव्हाच्या पिठाचा हलवा. तर गव्हाच्या पिठाचा हलवा बन बनवण्यासाठी सर्वात आधी काय करायचं, इथे मी एक चायचा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतला आहे कापून आणि त्यामध्ये मी दीड वाटी पाणी टाकून ह्या थोडासा मुरण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवायची, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि यात एक वाटी तूप टाकायचं आहे. तर मी ही जी वाटी घेतली आहे ना त्या वाटीने मी पूर्ण मोज म्हणजे मोजूनच घेणार आहे. तुमच्या घरातील तुम्ही असं कुठलंही एखादं भांडं घ्या आणि त्याने मोजून घ्या. आता इथे मी एक वाटी तूप कढईमध्ये टाकलं आणि आता याच वाटीने मी दीड वाटी पीठ घेणार आहे. म्हणजे एक वाटी तूप, दीड वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ गूळ आणि दीड वाटी पाणी, अशाप्रमाणे आपण साहित्य घ्यायचं आहे. आता इथे एकदाच पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं पीठ टाकून असं मिक्स करत राहायचं, गुठळ्या नाही व्हायला पाहिजे पिठामध्ये. आणि हे जे तूप आहे ना ते जास्त गरमही नसलं पाहिजे हे मिक्स करताना. तर मी आता इथे एक वाटी पहिले थोडं थोडं करून पीठ टाकून घेतलं, ह्याला छान मिक्स करून घेतलं आणि आता मी अर्धी वाटी परत पीठ घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त हा पिठाचा हलवा बनवायचा बनवायचा असेल तर तुम्ही अशाप्रमाणे मोजून पीठ घ्या. तर इथे आता छान खमंग हे पीठ या तुपामध्ये भाजून घ्यायचं. तर इथे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि याच्यासाठी तुम्ही जाड बुडाची कढई घेऊ शकता, नाहीतर खाली हे पीठ जळू शकतं आणि याला मिक्स करत राहायचं, नाहीतर हे खाली जळू शकतं. आता ना मी याला छान असं मिक्स करत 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 छान भाजून घेणार आहे. खूप छान सुगंध सुटतो याचा भाजल्यानंतर आणि थोडासा रंग चेंज व्हायला सुरुवात होते. तर इथे आता साईडच्या गॅसवर मी जे गूळ आणि पाणी घेतलं होतं ना तर ते मी आता इथे गरम व्हायला ठेवणार आहे. म्हणजे आपण जो गरम केलं ना तर गूळ लगेच मेल्ट होतो आणि गरम पाणीच आपल्याला याच्यात टाकायचं आहे, म्हणून अशा प्रकारे तुम्ही गूळ टाकून पाणी करू शकता. आता इथे बघू शकता या पिठाचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इथे या गुळाच्या पाण्याला पण उकळा आलेला आहे. तर गॅस आता पाण्याचा गॅस मी बंद केला आणि इथे मी परत याला मिक्स करत आहे. तर याला मिक्स करत राहायचं नाही तर खाली जाऊ शकतं. त्याचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेला आहे, खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि बघू शकता आता त्याचं तूप पण साईडला सुटत आहे. तर याच्यात आता दोन ते तीन मी इलायची फोडून टाकल्या आहेत. तुमच्याकडे जर इलायची पावडर असेल तर तुम्ही अर्धा टीस्पून ते टाकू शकता. आणि मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, मनुके, काजू आणि बदाम. तुम्हाला नसेल पाहिजे तर स्किप पण करू शकता.
असा पण हा हलवा खूप छान लागतो न टाकता ड्रायफ्रूट्स. आता इथे मी परत याला छान मिक्स करत करत आहे. तर मनुके मी पहिले का नाही तळले, तर आपण याच्यात अशा या स्टेजला टाकायचे, म्हणजे हे गरमच आहे ना, यामध्ये मनुके पण छान भाजतात आणि ड्रायफ्रूट्स पण सर्व छान भाजून निघतात या तुपात आणि पिठात. तर इथे आता मी सर्व मिक्स करते. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघू शकता आता आहे ह्या पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि छान खमंग वास सुटलेला आहे, याचा सुगंध सुटला मस्त. आता जे मी गुळाचं पाणी केलं आहे ना गरम, ते चाळणीने आपल्याला चाळून याच्यामध्ये घ्यायचं आहे, कारण आपण याच्यात गूळ टाकला होता. तशा प्रकारे चाळणीने पहिले थोडं पाणी टाकून घ्यायचं हे गुळाचं. एकदा सर्व नाही टाकायचं, थोडं टाकायचं पहिलं, म्हणजे अर्धं टाकायचं, नंतर थोड्या वेळाने अर्धं टाकून घ्यायचं. तर इथे मिक्स करायचं, अर्धं पाणी टाकायचं, मिक्स करायचं. आता रा उरलेलं पाणी मी सर्व टाकून देते. तर याप्रमाणे जर तुम्ही बनवला ना हा पिठाचा हलवा तर पहिल्यांदा पण खूप छान बनतो. तर अशाप्रमाणे नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे छान मिक्स करत राहायचं, मिक्स करायचं या स्टेजला. तर इथे पकडणे मी धरली आहे कढई आणि आता छान याला मिक्स करत आहे. बघू शकता अजिबात कढईला चिपकत नाही आहे, म्हणजे कढई सोडलेली आहे हलव्याने आता आणि हलवा रेडी झालेला आहे. तरीसुद्धा इथे गॅसची फ्लेम कमीच आहे आणि मी थोडा वेळ अजून याला परतून घेणार आहे, म्हणजे अजून छान होईल हा. तर मस्त झालेला आहे हा गव्हाच्या पिठाचा हलवा. तर अगदी जे पहिल्यांदा बनवणार असतील ना त्यांनाही हा परफेक्ट जमणार आहे. या प्रकारे तुम्ही बनवा. तर इथे आता हा गव्हाच्या पिठाचा हलवा रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला याला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. मी थोडा वेळा थोडा वेळाला ना मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे अजून तो फुलल वाफेने. खूप छान झाला आहे आणि सुगंध एवढा छान सुटला आहे ना, तर तुम्ही याला प्रसादासाठी पण बनवू शकता. तर इथं मी थोडा वेळ झाकून ठेवला होता नाही, हे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी वरतून टाकायला ठेवलेले आहेत. बघू शकता हा गव्हाच्या पिठाचा हलवा किती छान झालेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे आणि चवीलाही तेवढाच भन्नाट झालेला आहे, म्हणजे टेस्टी झालेला आहे. तर नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तर ही गव्हाच्या पिठाची रेसिपी, गव्हाच्या पिठाच्या हलव्याची रेसिपी रेडी आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.